किनवट रहिवासी तक्रारदार किरण ठाकरे यांच्या पत्नी जया ठाकरे महागाव येथून Mahur प्रवासासाठी सायंकाळी 5 वाजता पंढरपूर Mahur या बसमध्ये बसल्यानंतर तिकीट काढण्यासाठी पर्स हाती घेताच पर्सची चेन उघडी दिसली आणि त्यातील सोन्याचे दागिने पोयहार 20 ग्राम आणि नेकलेस 20 ग्राम एकूण 40 ग्राम सोन्याचे दागिने लंपास झाल्याचे लक्षात येताच ही बाब वाहक व चालकास सांगून बस महागाव पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यास सांगितले, परंतु ही विनंती त्यांनी फेटाळली. भ्रमणध्वनीच्या माध्यमाने जया यांनी ही बाब आपल्या वडील, भाऊ, पती यांना कळवली. दरम्यान महागाव पोलिसांनी बस आहे तिथेच थांबवण्यास सांगितली. ही घटना कलगाव फाट्यापुढे घडली. म्हणजे महागाव बस स्टँड पासून केवळ 1 किलोमीटर अंतरावर बस थांबविणे गरजेचे होते, परंतु बस न थांबवता हिवरा येथे काही प्रवासी उतरून दिले व बस Mahur येथे आणली. तेथील प्रवासी उतरून देऊन वाहक व चालक निघून गेल्याचे तक्रारीतही म्हटले आहे. बसच्या अमृत महोत्सव दिनी गाजावाजा सुरू असताना आणि महिला सामान्य योजना राबवित असताना प्रवास करणाऱ्या एकट्या महिलेला धीर देऊन त्यांचे सांत्वन करणे ऐवजी बेदरकारपणे बस दामटवून वाटेतच प्रवाशांना गावोगावी सोडून Mahur येथे आल्यावर सुद्धा काहीच मदत न करता निघून जाणे ही बाब निंदनीय असून प्रवासी सौजन्याची ऐसीतैसी करणारी आहे. सदर गाडीचे चालक शंकर खुडे, वाहक मोहाडे यांनी संगनमत करून चोरट्यास सहकार्य केल्याचा आरोप तक्रारीत केला आहे. त्यामुळे 2,40,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरीस गेले आहे म्हणून यांच्याविरुद्ध कार्यवाही करून फौजदारी गुन्ह्याची नोंद करण्याची विनंती तक्रारीत केली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.